बातें फितूरी वो दिल की तिजोरी है खुली.
पप्पू, या पप्पूने ना पुन्हा एकदा कविता पाठवली. काय लिहितो काय मी. बरं, माझं कौतुक तर असं करतो ना जसं की मी Miss India, Miss World, Miss Asia आहे. काय करणार, वाचावी तर लागेल, तेवढंच तात्पुरतं समाधान.
तू नजरेसमोर नाहीस. फक्त तीन दिवस झाले आणि मला तीन वर्ष वाया गेल्यासारखी वाटतात. एखाद्या अपयशी गिर्यारोहकाला हार वाटत असेल तसं, ज्याची संपूर्ण मेहनत साध्या एका चुकीमुळे वाया जाते. पण तू मात्र काळजी करू नको. तू जरी नाही मिळालीस तरी पण मी त्या गिर्यारोहकाप्रमाणे अपयशाचा धनी नाही होणार. कारण तुला सांगतो, ज्या दिवशी तू मला भेटली, बोलली, त्या दिवशी मी यशाचा धनी झालो. आणि कदाचित तू जास्त विचार करू नकोस साहित्यिकासारखा. सहज मनातील सर्व वाक्य मी तुझ्या समोर बोलून दाखवेन. तुला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? कधी कधी तू माझ्यावर रागवते माझी चूक असल्यावर, कधी कधी तू माझ्यावर रागवत नाही माझी चूक नसताना. पण शेवटी तूच माझ्यावर प्रेम करते ना, त्यामुळे सर्व काही गोड गोड असल्यासारखं. शेवटचं सांगतो, होकार दे नाहीतर नकार दे, पण काळजी घे स्वतःची.
काय फालतू कविता आहे, नुसता टाइमपास लावलाय.
तिला कविता आवडत नव्हती, त्यामुळे तिला कविता करणाराही नाही आवडला. सहज फाट्यावर मारलं तिने. पण माझा प्रेमाचा प्रवास सुरू झालाय. मला या प्रेमासाठी दारोदारी भटकावं लागल, भटकावं लागल.